नमस्कार शेतकरी बंधूंनो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. मित्रहो, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट कसं तयार करायचं, तयार करताना कोणकोणती काळजी घ्यायची याबद्दलची थोडक्यात माहिती. चला तर मग पाहूयात बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट या बुरशीनाशकांबद्दलची थोडक्यात माहिती. मित्र हो, फ्रान्समध्ये अठराशे ब्याऐंशी साली मिलार्डेट या शास्त्रज्ञाला द्राक्ष पिकावर प्रयोग करत असताना असं आढळून आलं की मोरचूद आणि चुन्याचं मिश्रण द्राक्ष वेलींवर फवारले असता केवडा या रोगाचा चांगला बंदोबस्त होत आहे. आणि तेव्हापासून पुढे मग बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट हे एक प्रभावी बुरशीनाशक म्हणून प्रचलित झालं. बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट दोन्हीमधले घटक जरी एक असले तरी त्या घटकांचं प्रमाण वेगळं वेगळं असल्यामुळे त्याला आपण बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट म्हणतो. आता बोर्डो मिश्रण तयार करायचं झालं तर आपल्याला मोरचूद आणि चुना लागणार आहे. आता बोर्डो मिश्रणाची फवारणी भाजीपाला पिकांवर आणि फळझाडांवर प्रामुख्याने घेतली जाते. तर हे बोर्डो मिश्रण तयार करताना किंवा फवारणी करताना तीव्रतेनुसार फवारलं जातं. जर एक टक्का तीव्रतेचं बोर्डो मिश्रण फवारायचं असेल तर आपल्याला त्याप्रमाणे मोरचूद आणि चुना घ्यावा लागेल. जर एक टक्के तीव्रतेचं बोर्डो मिश्रण तयार करायचं झालं तर दहा ग्रॅम मोरचूद आणि दहा ग्रॅम चुना एक लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण ते मिश्रण तयार करणार आहोत. किंवा शंभर लिटर पाण्यामध्ये जर एक टक्का तीव्रतेचं बोर्डो मिश्रण तयार करायचं असेल तर एक किलो मोरचूद आणि एक किलो कळीचा चुना आपणास लागेल. मित्र हो, हे मिश्रण तयार करताना एक दिवस अगोदर मोरचूद आणि चुना वेगवेगळ्या प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये रात्रभर भिजत घालायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी चांगलं काठीने ढवळून मग ही दोन्ही मिश्रणे एका दुसऱ्या प्लास्टिकच्या भांड्यात एकाच वेळी मिक्स करावयाचे आहेत.
जेव्हा आपण दोन्ही मिश्रणे एकत्र मिसळत असतो त्यावेळी ते काठीने सतत ढवळत राहायचं आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल, एक टक्का तीव्रतेचं मिश्रण जर तयार करायचं असेल तर दहा ग्रॅम मोरचूद आणि दहा ग्रॅम चुना हा एक लिटर पाण्यामध्ये मिसळावा, किंवा जर शंभर लिटर पाण्याचं एक टक्का तीव्रतेचं जर मिश्रण करायचं असेल तर त्यासाठी एक किलो मोरचूद, एक किलो कळीचा चुना आणि शंभर लिटर पाणी आपणास घ्यावं लागेल. आता आठ झिरो पॉईंट आठ टक्के तीव्रतेचं बोर्डो मिश्रण तयार करायचं असेल तर आठ ग्रॅम मोरचूद, आठ ग्रॅम चुना हा एक लिटर पाण्यात आपण कालवणार आहोत, मिसळणार आहोत. झिरो पॉईंट सहा टक्केचं असेल तर सहा ग्रॅम मोरचूद, सहा ग्रॅम चुना एक लिटर पाण्यामध्ये. अगदी त्याचप्रमाणे जर शंभर लिटर पाण्यामध्ये झिरो पॉईंट सहा टक्के तीव्रतेचं मिश्रण करायचं झालं तर त्यासाठी सहाशे ग्रॅम मोरचूद, सहाशे ग्रॅम चुना हा शंभर लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिसळ मिसळावा लागेल. अशा प्रकारे आपण बोर्डो मिश्रण घरच्या घरी तयार करून आपल्या फळबागांमध्ये किंवा भाजीपाला पिकांमध्ये वापरू शकतो. आता पाहूयात बोर्डो पेस्ट कशी तयार करायची. मित्र हो, बोर्डो पेस्ट तयार करण्यासाठी सुद्धा मोरचूद आणि चुनाच लागणार आहे. फक्त बोर्डो पेस्ट तयार करताना पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपण कमी ठेवणार आहोत. बोर्डो पेस्ट तयार करताना एक किलो मोरचूद आणि एक चूर एक कि-, किलो कळीचा चुना आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार दहा ते तीस लिटर पाणी आपण वापरणार आहोत. जर एक लिटर पाण्याचंच आपल्याला बोर्डो पेस्ट तयार करायची असेल तर सर्वसाधारणपणे शंभर ग्रॅम मोरचूद आणि शंभर ग्रॅम कळीचा चुना घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार एक ते तीन लिटर पाणी आपण वापरणार आहोत. आवश्यकतेनुसार म्हणजे पेस्ट आपल्याला तयार झाली की समजते, त्याप्रमाणे आपण जोपर्यंत पेस्ट झालेली वाटत नाही तोपर्यंत एक ते तीन लिटर पाणी आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आपण बोर्डो पेस्ट तयार करू शकतो. आता बोर्डो पेस्टचा प्रामुख्याने उपयोग हा नारळ आणि सुपारीच्या खोडांवरील डिंक्या रोग, लिंबामध्ये देवी रोग, आंब्यामध्ये पिंक रोग, इत्यादीच्या नियंत्रणासाठी बोर्डो पेस्ट वापरतात. तसंच उन्हापासून संरक्षण होण्यासाठी सुद्धा याचा, उन्हापासून खोडांचं संरक्षण होण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तसंच रोगट फांद्या जर आपण कापलेल्या असतील किंवा एखादी फांदी मोडून झाडाला जखम झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा बोर्डो पेस्ट आपण वापरू शकतो किंवा वापरतो. अशा प्रकारे बोर्डो मिश्रण आणि बोर्डो पेस्ट तयार करावयाची आहे. आता बोर्डो मिश्रण किंवा बोर्डो पेस्ट तयार करताना काही गोष्टींची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जर आपण ही काळजी घेतली नाही तर बोर्डो पेस्ट किंवा बोर्डो मिश्रणाचा प्रभाव पाहिजे तेवढा त्या पिकावर किंवा त्या रोगावर होणार नाही. तर बोर्डो मिश्रण किंवा बोर्डो पेस्ट तयार करताना जो आपण चुना वापरणार आहोत तो चुना दगडविरहित असावा. मिश्रण तयार करताना धातूची भांडी वापरायची नाही आहेत, त्यासाठी प्लास्टिकच्या भांड्यांचा किंवा प्लास्टिकच्या ड्रमचाच वापर करावयाचा आहे. दोन चुन्याचं आणि मोरचुदाचं द्रावण जेव्हा आपण एकमेकात मिसळणार आहोत त्यावेळेस दोन्ही द्रावणे ही थंड असावीत. थंड असतील तेव्हाच ते एकमेकात मिसळवायचे आहेत आणि मिसळत असताना हे मिश्रण आपण काठीने किंवा प्लास्टिकच्या लाकडी काठीने किंवा प्लास्टिकच्या काठीनेच हलवत राहायचं आहे. तसंच फवारणीसाठी जेव्हा आपण हे मिश्रण वापरणार आहोत तेव्हा ते मिश्रण वस्त्रगाळ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे हे काही ठराविक तीन चार मुद्दे दिलेले आहेत. अशा प्रकारची ही काळजी आपण बोर्डो मिश्रण किंवा बोर्डो पेस्ट तयार करताना घ्यावयाची आहे. शेतकरी मित्र, जर आम्हास ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.